काय हो, काय करताय?
काय नाही, काय बसलोय.
का बसलात?
मग काय उड्या मारू का?
मारा.
होय का मारा.
बरं ऐका ना, मला एक प्रश्न पडलाय, लय दिवस झाला प्रश्न पडलाय.
हां काय म्हणजे असं झालंय का तुला प्रश्न पडलाय म्हणून मी जे निवांत बसलोय ते काय बघवा नका तुला?
नाही हो, रोज तुम्ही निवांत नसताय, मग मला विचारायला भेटत नाही,
हां मग असं आहे का? म्हणजे आज निवांत दिसलो की लगेच आली इचरायला.
त्यामुळे म्हणलं आज निवांत बसलात मग विचारून यावं.
बरं बरं इचर इचर.
ऐका ना, सगळे काय म्हणतात माहिती आहे का, रावण लय चांगला होता, रावण लय चांगला होता.
हां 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 बरं हां
आणि मग रामाने रावणाचा वध का केला बरं? इतकाच रावण चांगला होता तर.
असं आहे का?
हा,
म्हणजे हे प्रश्न विचारून आले का तू?
अहो मग ते प्रश्न आहे ना, बरोबर आहे का नाही?
म्हणजे रा
सगळे म्हणतात रावण लय चांगला होता, लय चांगला होता.
हां आणि मग रामाने रावणाचा वध का केला असं आहे का?
हम्म हम्म हा
बरं एक काम कर, तुला सांगतो.
सांगा ना.
घरात जा
हा
आणि घरातून दोन माचीसच्या काड्या घेऊन ये.
बर, लगेच आणते. धरा,
अगं त्यातल्या दोन काड्या काढ.
एक दोन.
दोन आहेत ना, त्यातल्या दोन्हीतल्या एक एकीचा गोल तोडून काढ.
हम्म
हां आणि दे इकडे.
सांगा.
सांगतो की थांब की. अगं त्याचं कसं आहे ना, रावण जे होता त्या रावणाने का नाही सीतामातेचं अपहरण केलं होतं.
हम्म होय.
हां म्हणजे सीतामातेला पळून नेलं रावणाने, त्याच्यामुळे श्रीरामांनी रावणाचा वध केलता बघ.
हा, अय्यो,
हां हे कळलं ना आता तुला?
कळालं कळालं.
हां
मग काड्यांचं काय?
का काड्यांचं होय.
हा
अगं तुला जर म्हणलं असतं का नाही माझ्या कानात गुदगुद करतंय तिथं जाऊन माचीची काडी आण ग, तर तो आणली असतीच का?
हा हम्म
तो आधीच काय म्हणली, मी लय आळशी आहे कामाला, म्हणली का नाही तू? मग
अहो काय कळतंय का नाही तुम्हाला? हा, काड्या पाहिजे होत्या मग स्पष्ट स्पष्ट सांगायचं ना मला, काड्या घेऊन ये कान टाकरायला. एवढं कशा रामायण महाभारत सांगत बसलात मला?
अगं तो आणल्याच नसते, इतकी आळशी आहेस तू, म्हणून तुला सगळं रामायण महाभारत सांगायला लागलं, म्हणून तर हे काड्या भेटल्या मला. कळलं ना?
दे इकडे,
अगं
दे इकडे काड्या,
जा आता.
परत काम सांगून दाखवा मला बी.